शेतकरी मित्रांनो, कपाशीवर पहिली फवारणी करता तर थांबा, मी तुम्हाला सांगतो कपाशीवर कोणती फवारणी करायची, त्याच्यामध्ये औषध कोणतं वापरायचं. सध्याच्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांची लूट भरपूर ठिकाणीही सुरू आहे. शेतकऱ्यांना रिझल्ट मिळत नाही असे सुद्धा प्रोडक्ट शेतकऱ्यांच्या मस्तकी हे मारल्या जात आहे. आता प्रत्येक दुकानदार असं करते असं मला म्हणायचं नाही, कारण काही काही दुकानदार भरपूर चांगले असतात, परंतु तुम्हाला सुद्धा माहीत पाहिजे की आपण आपल्या कपाशी 30 दिवसाची झाल्यावर फवारणी कोणती करायला पाहिजे. तशी तर 45 दिवस कपाशीवर फवारणी करायची गरज नसते, 45 ते 50 दिवस फवारणी करण्याची गरज नसते, परंतु कुठे कुठे मावा तुडतुडा दिसत असते 30 दिवसानंतर, तर त्याच्यासाठी आपल्याला इथे फवारणी करायची आहे. आता फवारणी करते वेळेस आपल्याला येथे खूप जबरदस्त रिझल्ट देणारे औषध वापरायचे आहे, ते तुमच्या दुकानामध्ये मिळते, परंतु याची माहिती तुम्हाला नसते आणि तुमची तिथे दिशाभूल होऊन कोणतेही प्रोडक्ट तुम्ही घरी घेऊन येता, हे सत्य आहे. आता बघा, तुम्हाला एक छोटा मुलगा आहे, त्या छोट्या मुलाला खायला लागते एक पोळी, तुम्हाला लागते 5 पोळ्या. आता आपण जर त्याला 5 पोळ्या दिल्या तर तो खाणार का? नाही. तसंच किडीमध्ये आहे, आपण जर त्याला गरज नसताना हाय पॉवरचं जर औषध मारलं तर काय होणार? हाय पॉवरचं औषध मारल्यामुळे ते तर मरणार, परंतु जे बाकीचं औषधी आहे हे वेस्ट जाणार. त्याच्यामुळे आपण स्टेप वाईज जायचं, कमी जास्त जास्त जास्त, एक पोळी, 2 पोळी, 3 पोळी, 4 पोळी, 5 पोळी, बरोबर. आता तुम्हाला तुमच्या भाषेमध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहे, व्हिडिओ लंबा होईल परंतु तुमच्या कामाचा व्हिडिओ आहे. तर बघा, आता आपण सुरुवातीच्या काळामध्ये 2-2 4-4 किडी असतात, त्याला मारण्यासाठी काय हलकंसं जरी मारलं तरी आपल्याला रिझल्ट मिळून येणार, हे बरोबर. तर आता बघा, आपली कपाशी 30 दिवसाची असताना आपल्याला इथे फवारणी घेणे अर्जंट आहे. आता फवारणी कशासाठी घ्यायची आहे? मावा तुडतुडा या दोनच सुरुवातीला असते, याच्या नियंत्रणासाठी, आपल्या कपाशीची वाढ होण्यासाठी, फुटवे काढण्यासाठी, फळफांद्या वाढण्यासाठी आपल्याला येथे फवारणी घ्यायची आहे. आता फवारणीमध्ये वापरायचं काय, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. तर इमिडाक्लोप्रिड, जे आपले जुने शेतकरी कॉम्प्युटर म्हणायचे, आपल्याला याचा उपयोग करायचा आहे. 17% वाला घ्यायचं, नाही मिळालं तर थायोमेथॉक्झॉन घ्यायचं, जे एकटारा नावाने येते, किंवा तुमच्या दुकानदारापाशी जे असेल ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता या दोन कीटकनाशकापैकी एक कीटकनाशक वापरायचं आहे. आता हे वापरत असताना आपल्याला काय करायचं की याचं प्रमाण, आता प्रमाण घेत असताना तुमचा पंप असतो 15 लिटरचा, 18 लिटरचा, कोणाचा 20 लिटरचा, कोणाचा पेट्रोल पंप आणि कोणी डायरेक्ट आपला एक दुसऱ्या यांना यंत्राने फवारणी करतात. तर मी तुम्हाला प्रमाण सांगणार नाही, कारण तुमच्या लिटरनुसार प्रमाण हे बदलत असतं. तर त्याच्यामुळे तुम्ही काय करायचं, दुकानदाराला लिटर किती पंपाचा आहे आपला पंप किंवा फवारणीचा पंप जो असतो तर त्याच्यानुसार आपल्याला तिथे फवारणीचं हे माप घ्यायचं आहे. आता राहिला प्रश्न कपाशीची वाढ होण्यासाठी. मी तुम्हाला 3 ते 4 पर्याय देणार आहे, कोणतंही वापरा, जरुरी नाही. याच्यामध्ये सगळ्यात पहिलं धरती कंपनीचं एनहान्स मारू शकता 50 मिली 15 लिटर पाण्यासाठी. दुसरं प्रोडक्ट पाटील बायोटेकचे ऑक्सिजन, हे सुद्धा एक जबरदस्त आहे, तुम्ही वापरू शकता. बायोविटा एक्स हे सुद्धा एक जबरदस्त आहे. टाटा भार हे सुद्धा चांगलं आहे, किंवा तुम्ही धरती कंपनीचं यच अल्टिमेट सुद्धा वापरू शकता. आलं पद्धतशीर, टॉनिक पण सांगितले, कीटकनाशक पण सांगितले. आता याच्यामध्ये आपल्याला वापरायचं आहे विद्राव्य खत. आता विद्राव्य खत कोणतं वापरायचं? 19 19 19 75 ते 80 ग्राम 15 लिटर पाण्यासाठी वापरायचं आहे. आता हे वापर कशामुळे की आपली कपाशी लवकर वर यावी, आपल्या कपाशीला नत्रस पुरत पालाश लवकर मिळावं, याच्यासाठी हे वापरायचं आहे. व्हिडिओ लंबा झाला, माहिती पद्धतशीर समजून सांगितली. आता तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला तुमच्या भाषेमध्ये अशी माहिती कुठे मिळत नसते, हे बरोबर? आणि मिळत असेल तर कुठे कमी जास्त होत असते. मी तुम्हाला तुमच्याच भाषेमध्ये मी माहिती सांगितली.